तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे जनक शाहू महाराज, नंतरच्या काळात जी चळवळ बाबासाहेबांची जी चळवळ उभी करण्याचा जो प्रयत्न केला ते बामसेफचे माननीय कांशीराम साहेब, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई यांना मी प्रथम वंदन करतो. आज चळवळ क्षीण होत चाललेली, याचे मूळ कारण काय आपण शोधलं पाहिजे. आज लोक बाबासाहेब डोक्यावर मिरवू राहिले, पण बाबासाहेब डोक्यात घेत नाही. बाबासाहेब काही हे डोक्यावर मिरवण्याचा भाग नाही, बाबासाहेब हे डोक्यात घेण्याचा भाग आहे. का बाबासाहेब ही आपली आई बनलेली आहे, बाबासाहेब ही चळवळीतली एक आई बनलेली आहे. जसे आई लहान बाळाला जन्म देताना नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवून त्या बाळाला जन्म देते, तसं समाजाची आई म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजाची आई झालेली आहे. आणि त्या आईची जी काही यातना आहे, त्या काय वेदना आहे, त्या आपण जाणल्या पाहिजे. का आज चळवळ ओस होत चालली का इथं बाबासाहेब सांगतात आणि तिकडं विषम त्याला खतपाणी घालून पुन्हा आपली मिरासदारी गाजवतात. आणि बाबासाहेब समजून घ्यायचा असेल तर तुम्ही बाबासाहेब व्यवस्थितरित्या समजून घ्या, फक्त जयंतीपुरतं मर्यादित नका राहू. जयंती हा एक त्यांचा एक जन्माचा दिवस आहे आणि त्या जन्माच्या दिवशी तो एक वेगळा आनंद राहतो. आणि त्या दिवशी बाबासाहेबांनी समाजाची एक मूर्तमूळ नेऊन रोवून एक नवीन विचार समाजाला देण्याचा बाबासाहेबांनी फार मोठा प्रयत्न केला. आणि आज अन्याय अत्याचार सहन करून त्याच्यावर प्रहार करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हयात असतानापर्यंत त्या विचाराला कुठंतरी एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यावेळेस बाबासाहेबांना घटना लिहिण्याचा जो भाग आला तर त्यावेळेस सगळ्यांनी विचार क केला आणि त्यावेळेस घटना लिहिण्याचा जेव्हा भाग निर्माण झाला त्यावेळेस बाबासाहेबांचा दीडशेवा नंबर होता. त्यावेळेस काँग्रेसवाले किंवा जनता दलवाले किंवा अन्य जे काही पक्षाचे लोक होत्या होते ते काय म्हणाले का आज आम्हाला बाबासाहेबांची हार झालेली आहे आणि बाबासाहेबांचा विचाराचा अजून वेळ आहे, त्यांचा नंबर दीडशे. तर त्यावेळेस डॉक्टर राजेंद्र प्रसादनी त्यांची एक चित्रफीत बघितली होती आणि ते चित्रफीत बघितल्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी निर्णय घेतला आणि त्यांना सांगितलं का तुम्ही थांबा. आणि बाबासाहेबाचा दीडशेवा नंबर असताना बाबासाहेबांना त्यांनी पहिल्यांदा बोलावलं आणि बाबासाहेबांनी घटनेची जी समानता काय, घटना काय, सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय भेटला पाहिजे आणि सामान्यातला सामान्य माणूस कसा जगला पाहिजे हे बाबासाहेबांनी त्याच्यातले सांगितलं. घटनेचं चाळीस आर्टिकलपासून तर साडेतीनशेव्या आर्टिकलपर्यंत बाबासाहेबांनी ज्या काय भूमिका आपल्याला त्या घटनेद्वारे दिलेल्या आहे, जीवन कसं जगावं, जीवनाचा अर्थ काय आहे, बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टीवर बोट ठेवून आज समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम केलं. उदाहरणार्थ धरलं तर चौदार त तळ्याचा सत्याग्रह हा भूतो ना भविष्य असा सत्याग्रह बाबासाहेबांनी त्या काळात केला. आणि आज कुत्र्या मांजराला किंमत होती पण माणसाला किंमत नव्हती, पण त्या सत्याग्रहाने माणसाला एक नवी दिशा दिली. आज माणसं पाणी प्यायला लागले, आज माणसं माणसात बसायला लागले. तसं उदाहरण दिलं तर नंतरच्या काळात गेलं तर नामदेव ढासाळ, नामदेव ढासाळनी ज्वलंत आवाज जातीवादाविरुद्ध उठून आज एक ज्वलंत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि जे ब्राह्मणोत्तर जो समाज आहे त्या ब्राह्मणोत्तर समाजाला एक न्याय देण्याचा नामदेव ढासाळने नामांतराच्या चळवळीतून मोठा आवाज उठवला. त्यानंतरच्या जर काळात गेलं एकोणीसशे ऐंशी साली मास मुवमेंटची स्थापना झाली आणि त्या मास मुवमेंटचे जे स्थापनाकार जे होते ते राजा ढाले. का राजा ढालेने भगवान बुद्धाच्या तत्वाचा एक चांगल्या पद्धतीचा विचार माणसामध्ये रुजून माणसाला न्याय कसा द्यायचा, माणूस म्हणून कसा जगायचा. तर मुंबईमध्ये एक चाळ होती, त्या चाळेमध्ये अंध जे माणसं होते पती पत्नी, त्या अंध पती पत्नीवर जातीवादी लोकांनी त्यांच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला होता आणि इतका खतरनाक बलात्कार केला होता का त्यांच्यातून डोळे काढण्याचा बी प्रयत्न केला होता. तर त्यावेळेस राजा रा ढालेनी नाशिकपासून तर पुण्यापर्यंत मोठा मोर्चा उभारून मोठा आंदोलन करून त्या दाम्पत्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांना दवाखान्यात दाखल केलं, त्यांना एक बोर्डिंगसारख्या ठिकाणी एक जागा देऊन त्यांना एक न्याय दिला त्या दापत्याला. तर अशी चळवळ आंबेडकरांच्या माध्यमातून आज उभी राहिलेली आहे का बाबासाहेब आंबेडकरांनी जी मुवमेंट भगवान बुद्धाचे जे तत्त्व जे अवलंबले, तर बाबासाहेबांनी फ्रान्सच्या राजेकरांतून ते तत्त्व नाही घेतलेले. स्वतः भगवान बुद्धाचा विचार आणि भगवान बुद्धाची जी जी काय ताकद आहे, म्हणजे जातीवादाची लढाई, जाती अंताला न्याय देण्याचा, तर आजच्या घडीला जातीचा न्याय अंत झाला पाहिजे आणि जातीचा अंत होऊन सामाजिक, शैक्षणिक सौ अशा पद्धतीचा कौटुंबिक पद्धतीचा माणूस कसा उभा राहायला पाहिजे, ह्या जातीच्या भिंतीनं कुठंतरी मोडल्या पाहिजे आणि इकडं माणुसकीच्या भिंती उभ्या राहिल्या पाहिजे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक भगवान बुद्धाच्या आधाराचा विचार घेऊन तो तिथं मांडलेला आहे. आणि भगवान बुद्धाचा जो विचार आहे, जो आज संत गाडगेबाबांनी सुद्धा त्यांच्या विवेकातून सांगितलं का जोपर्यंत बाबासाहेबाचा विचार जिवंत आहे, मानवता जिवंत आहे, बंधुभाव प्रेम जिवंत आहे, तोपर्यंत हा समाज इकडं टिकाव धरल. आणि समाजाची जर नाश करायचं ठरलं तर बाबासाहेबच्या बाबतीत जर गाडगेबाबांनी जे सुंदर एक विवेचन केलेलं आहे का बाबासाहेबांचा विचार मोडला तर इकडं मानवता मोडीत निघल. म्हणून आज आपण दा बाब डोक्यावर न मिरवता बाबासाहेबांना आज डोक्यात घ्या. चळवळ क्षीण झालेली, आज प्रत्येक माणूस उदासीन झालेला आहे. त्या उदासीनपणाला कुठंतरी चांगल्या पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आपण न्यायालयाचे दरवाजे ठोठावा. तुम्ही इकडं बाबासाहेब सांगता, तिकडं विषमच्या वाद्याला विकल्या जाता. आजच्या पद परिस्थितीचा जर आपण जर विचार केला तर आज प्रत्येक माणूस उदासीन दिसू राहिला आणि जे खऱ्या अर्थाने चळवळीला आयाम देणारे, चळवळ जिवंत ठेवणारे, आज ते चळवळीतले माणसं कुठे गेले? ती चळवळ बाबासाहेबांनी बी त्या काळात सांगितलेले का जा तुम्ही घराच्या भिंतीवर लिहा का तुम्ही शासनकर्ती जमा जमा. बाबासाहेबांनी सांगितलेले आहे का मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया है, तो तुम पढ़े लिखे लोगों की जो बात करते, म्हणजे जो शिकलेले माणसं आहे त्या शिकलेल्या लोकांनी स्वतःपुरतं मर्यादित न राहता आज चळवळीची दिशा काय आणि दशा काय ते पण तुम्ही समजून घ्या. चळवळीला नवी दिशा द्या आणि चळवळीला एक नव्या पद्धतीने ज्योत पेटवून त्यांचे विचार आत्मसात करा. आणि मी जी विचाराची लढाई आहे ती विचारानेच लढली पाहिजे असं मी सांगून माझ्या भाषणाला मी विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.